नमस्कार मंडळी, या भूतालावर अनेक प्रकारच्या वनस्पती येतात, अनेक प्रकारचे फुलं येतं, त्या सर्वांना वेगवेगळं महत्त्व आहे. पण आज आपण अशा एका फुलाची माहिती घेणार आहोत ज्याची निर्मिती साक्षात भगवंतांनी केलेली आहे आणि आपल्या प्रिय व्यक्तींनी केलेली आहे. आणि यामुळेच या फुलाचं खूप महत्त्व आहे, त्याचं धार्मिकदृष्ट्या महत्त्व आहे, त्याचं आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा खूप महत्त्व आहे. आणि हे जे फूल आहे ते जवळपास सर्वांनाच परिचित आहे. अतिशय दुर्मिळ असणाऱ्या या फुलाचं नाव आहे ब्रम्हकमळ. एखाद्याच्या घरी ब्रह्मकमळाचं फूल उमलणं ही खूप भाग्याची, खूप समृद्धीची किंवा भरभराटीची लक्षणं आपल्याला सांगतात. म्हणजे हे फूल आपल्या दारामध्ये उमलणं हे खूप भाग्याचं असतं. खूप नशीबवान लोकांच्याच दारात हे फूल काय होतं, उमलतं असं पुराणामध्ये किंवा जे काही धार्मिक ग्रंथ असतील त्या धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलं जातं. बघा, ब्रह्मकमळाला धार्मिकदृष्ट्या महत्त्व असण्याचं कारण म्हणजे शिवपुराणामध्ये याच्याविषयी खूप महत्त्वाची कथा सांगितली जाते. ती कथा अशी आहे बघा की जेव्हा पार्वतीने शंकराकडे या फुलासाठी मागणी केली होती, आग्रह केला होता किंवा विनंती केली होती, तेव्हा भगवान शंकरांनी पार्वतीसाठी या फुलाची निर्मिती केली आहे. बघा, हे पांढरं शुभ्र दिसणारं फूल अतिशय सुंदर आहे आणि त्याच्या आतमध्ये जर आपण व्यवस्थित निरीक्षण करून बघितलं तर आपल्याला महादेवाच्या पिंडीचा आकार दिसतो. त्याचप्रमाणे त्रिशूळाचा सुद्धा आकार आपल्याला या फुलामध्ये पाहायला भेटतो. याच्यामागे अशी सुद्धा एक कथा सांगितली जाते की ज्यावेळेस भगवान शंकरांनी श्री गणेशाचं शिर धडावेगळं केलं होतं त्यावेळेस ते शिर बसवण्यासाठी सुद्धा याच फुलाचा उपयोग केला होता. ब्रह्मकमळाचं हे जे फूल आहे ते आपण वनस्पती लावल्यापासून साधारणपणे केव्हा याला फूल लागेल हे निश्चितपणे सांगता येत नाही. म्हणजे याला फूल अगदी लागणं ही खूप दुर्मिळ गोष्ट मानली जाते. कारण आपण जरी आपल्या दारामध्ये हे ब्रह्मकमळाचं झाड लावलं तर याला फूल येईलच याची काही शाश्वती नसते. मात्र जेव्हा केव्हा या वनस्पतीला हे फूल येईल किंवा हे फूल उमलेल तेव्हा जुलै ते सप्टेंबर असा कालावधी त्याचा असतो. म्हणजे जुलै ते सप्टेंबर या महिन्याच्या कालावधीमध्येच हे फूल काय होतं, उमलतं. आता याची दिवसभर हे फूल कळी अवस्थेमध्ये असतं आणि रात्री अकरा ते बारा किंवा बाराच्या नंतरसुद्धा हे फूल काय होतं, उमलतं. म्हणजे रात्रीच्या वेळेस उमलतं आणि असं एकदम छान असा सुगंध आपल्या परिसरामध्ये त्याचा दरवळत असतो. अतिशय दुर्मिळ असणारी ब्रम्हकमळ नावाची ही जी वनस्पती आहे ती आपल्याला हिमालयामध्ये प्रामुख्याने पाहायला भेटते. मात्र अतिशय दुर्गम भागामध्ये ही वनस्पती येत असल्यामुळे किंवा हे फूल उमलत असल्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं तिथं जाऊन या फुलाचं दर्शन घेणं शक्य नसतं. त्यामुळे ज्याच्या कुणाच्या दारामध्ये हे जर फूल उमललं तर खूप भाग्याची गोष्ट म्हणून आपण त्याची पूजा केली पाहिजे, त्याचं दर्शन घेतलं पाहिजे आणि नंतर सकाळी सकाळी उठून आपण ते देव्हाऱ्यात किंवा महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं पाहिजे. अतिशय पवित्र मानलं जाणारं हे ब्रम्हकमळ भगवान विष्णूच्या नाभीमधून जन्मलेलं असल्यामुळे आणि त्याच्यावर साक्षात ब्रह्मदेव विराजमान असल्यामुळे याचं खूप असं धार्मिक महत्त्व आणि पावित्र्य मानलं जातं. धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची असणारी ही वनस्पती आयुर्वेदिकदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाची आहे.
जसं की तुम्हाला ताप असन, सर्दी असन किंवा जुनाट खोकला असन, तर या फुलाच्या अर्काने या अशा प्रकारचे रोग समूळपणे नष्ट होतात असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा ब्रम्हकमळ हे खूप महत्त्वाचं आहे. तर मंडळी, साक्षात भगवान विष्णूच्या नाभीपासून जन्मलेलं हे फूल, ज्याच्यावर साक्षात ब्रह्मदेव विराजमान आहेत आणि माता पार्वतीला अत्यंत प्रिय असणारं आणि भगवान शंकरांनी निर्माण केलेलं हे ब्रह्मकमळाचं फूल आणि त्याची वनस्पती तुमच्या दारामध्ये आहे का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर ही वनस्पती तुमच्या दारामध्ये असेल तर त्याला अशा प्रकारे फूल उमललं होतं का ते सुद्धा तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्याची पूजा तुम्ही कशी केली होती ते सुद्धा आम्हाला सांगायला विसरू नका. जर हे ब्रम्हकमळ तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त भक्तांपर्यंत या ब्रह्मकमळाचा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना याचं दर्शन घेता येईल.